जय महाराष्ट्र.
अयोध्या अयोध्या.
जय महाराष्ट्र. कोण बोलतंय?
मी दादा डोंगरे बोलतोय.
कोण?
दादा डोंगरे बोलतोय मी, संभाजीनगर.
बोला ना.
तो काय तुला मला फोन करण्याचा काही विषय नव्हता. तुला आतापर्यंत मी फोन केला नाही दोन तीन वर्षामध्ये. आपण शिवसेनेबरोबर काम केलेलं आहे काय, पण टीका करताना किंवा कुठल्या गोष्टी करताना काही स्पेसिफिक लिमिट असते बघ.
बर.
म्हणजे मी तुला आज का बोलतोय तर कारण तू समजून घे. काय माहिती.
समजून घे म्हणजे तुम्ही समजून सांगा. तुम्ही मला फोन करण्याचं कारण काय आहे?
हा हा तू सम
तुम्ही मला फोन करणं आणि माझ्या लिमिट दाखवा मला. मी काय पोस्ट करायचे आणि काय नाही करायचे हे तुम्ही मला सांगायचं नाही.
तुझी नाही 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 पोस्ट कर मी आम्ही सांगणार म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्यावर.
मी तुम तुम्ही काय म्हंटला तुम्ही काय म्हंटलात की तू एक पोस्ट करण्याचं असं तसं तुम्ही हे म्हंटलात.
हम्म
मी काय पोस्ट केली मला सांगा.
बरोबर आहे ना. तुम्ही भगव नारायणगड आमचं काय माहिती का, वडील वडिलाच्या स्थानी आहे.
अक्कल असेल डोक्यामध्ये तुमच्या तर त्या माझ्या पूर्ण पोस्ट वाचा.
हम्म.
माझ्या कुठल्याही आजच्या पोस्टमध्ये किंवा माझ्या भूतकाळातल्या कुठल्याही पोस्टमध्ये मी भगवान गड हा शब्द वापरलाय का? अक्कल जरा स्वतः टाळ्यावरती ठेवत जा आणि नंतर मला फोन करत जा, कळलं ना?
अरे पण त्याच्या मग उद्धव ठाकरेचं माहिती का गांडे का उद्धव ठाकरेला शिवाजी आता?
तुझ्या माहिती, तू जे म्हंटलास ना ते सगळं तुझ्या माहिती, ते सगळं तुझ्या माहिती.
हा नाही ना, मग उद्धव ठाकरेला शिवाजी उद्धव ठाकरे तुला गादीवर बसलाय ना बाळासाहेब ठाकरेच्या.
हा, तुम्हाला लाजा वाटत नाहीत का रे? हा, एका माणसाचा खून होतो दिवसा ढोळ्या मारून आणि तुम्ही त्या माणसाचं समर्थन करता, लाज वाटते का?
हा अरे खून होतोय मग पुन्हा ज्यांनी खून केला त्यांना फाशी शिक्षा दे ना.
हा, आणि तू तू स्वतःला सांगतोयस की तू माझ्यासोबत काम केलेलं आहेस म्हणून संभाजीनगरहून बोलतोय म्हणून तू अशा घाणेरड्या शिव्या देतो, तुला लाज वाटते का?
हे काय रे तुझं? हा तुला लाज वाटली का रे? तू वंजारी समाजाच्या बायाबद्दल बोलतीस, यांच्याबद्दल बोलतीस.
होय रे?
हा आम्ही नाराज आहेत का रे?
हा, हलकट नालायका, तुझ्या डोक्यामध्ये बुद्धीचा भाग दिसत नाहीये.
तू ये बरं, तू तू ये बरं इकडं, तुला सांग ना मुंबईत भेट बरं तू.
तू ये की, तुझ्या दम आहे तर तू ये, तू ये.
हा तू शहाणपणा करून शिकायला लागलो, तुला भूक खाल्ल्यावर बोलते आपलं काहीतरी मूर्ख बाई.
हा, तुझ्यासारख्या बावळटाच्या नादी लागते का मी? तू ये ना मूर्ख पागल.
हा अरे नामदेव शास्त्रीचे घराचे महंत आहेत ना.
हा, अरे कशाचा नामदेव शास्त्री? हा, जर तो नामदेव शास्त्री त्याला वाटलं नाही का की संतोष देशमुखच्या मुलांच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून, हा वाल्मिक कराडच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून?
हा
हा, काय बोलतोय, काय बोलतोय की नारायणगड त्याच्या काही नारायणगडावरती फक्त एक एका एका आमचं सुद्धा ते श्रद्धास्थान आहे.
वा वाल्मिक कराडच्या बाबतीत बोलले का ते? वाल्मिक कराडच्या बाबतीत बोलले का?
माझ्या पोस्टमध्ये मी कुठेतरी नारायणगडाचा उल्लेख केलाय का? सांग ना भडव्या. तू मला फोन करतोस ना भाडखाऊ?
अरे तू तुझी तुझी अवकात काय माहितीये का?
हा, मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येतं, मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येतं.
दहा रुपये चिंदी चोर असणारी तू बाई.
मला माझ्या बापाने शिकवलं ज्याला तसं तसं तसं.
ए शहाणपणा करू नकोस, बापानी बिपानी
तू मध्ये उद्धव साहेबांना आणायचा नव्हतास भडव्या चुत्या.
कशाच्या मायची गाण त्या उद्धव ठाकरेच्या मग.
हा, तुझ्या माहिती गाड, अरे तुझ्या माहिती गांड, तुझ्या माईची गांड, तुझ्या माईची गांड, तुझ्या तुझ्या माईची गांड.
हा उद्धव ठाकरे काय बाप आहे काय? त्याच्या माय इथं भोगते समोर. मग टाक रेकॉर्डिंग, बघतो कोण काय करतंय ते.
तू जे आम्हाला म्हणतोयस ना ते सगळं तुझ्या माईचं.
बघ बघतो कोण काय करतंय, टाक रेकॉर्डिंग.
तू आम्हाला जे म्हणतोयस ना ते सगळं तुझ्या माईचं.
मग मायला त्या मातोश्रीवर जाऊन मातोश्री फोडून टाकू मग. तू आम्हाला काय कमी समजली का?
हो काय?
हा.
आम्ही काय आम्ही काय नाही नाही आम्ही काय इथं बांगड्या भरल्यात काय? हा, मातोश्रीच्या तू आजूबाजूला, मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव, मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव.
बांगडे भरले नाही तुला सांगतो मग भगवानगडाबद्दल आणि नामदेव शास्त्रीबद्दल काही बोल तू. आजूबाजूला काय
नाही तुझी मिशी भादरली ना तर ही पाटलाची अवलादच नाही. तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव.
तुला
नाही तुझी मिशी भादरली ना बाग साल्या, येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला.
तुला गायबच करून टाकते ना वंजारी समाजाचे लोक.
येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला, येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला, येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव.
शांत बस. मा मातोश्रीवर काय मातोश्री फोडून टाकू आम्ही. तू शानपणा नको शिकू आम्हाला तू.
तुझी मिशी भादरून तुझ्या हातात देते की नाही बघ.
हा, तुला काही कामच नाही.
अरे कट्टर बाळासाहेबांची आणि उद्धव साहेबांची शिवसैनिक आहे, कळलं ना?
चल चल, तुझ्यासारखं शेंबड्या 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 बाहेर लय मोठ्या शिवसेनेमध्ये अध्यक्ष
तुला काय वाटलं? तुला शिव्या देत आहेत का काय? तुला शिव्या देतात की काय? तुझ्या तुझ्या एवढा दम आहे ना, तुझ्या एवढा जेवढा दम तुझ्या तोंडात ना तेवढा तुझ्या दम कुठं असेल ना, ये तू, ये तू.
एवढा तुला लय शांत भाषेत बोललं तरी तुला तुला तेच आहे. हं? काय आता काय करायचं तू फक्त त्याच्यानंतर.
हा, नुसतं तुला काय वाटलं, तुला काय वाटलं फोन करशील मला घाबरवशील?
नाही नाही, तू तुझं बघतो काय मी थांब.
अरे तुझ्यासारखे झाटू खूप बघितलेत. त्या फोन नालाय का?